नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आपल्याकडं प्लांटिंग मटेरियल वगैरे अवेलेबल आहे का? तर मित्रांनो, हा पाहू शकता, हा माझा नर्सरीचा एक छोटासा प्लॉट आहे. हे रोपे टाकून जवळजवळ 2.5 ते 3 महिने झालेले आहेत, 2.5 महिन्याच्या आसपास. तर हे पाहू शकता ह्या झाडांची ग्रोथ वगैरे कशी आहे. याच्यासाठी प्रॉपर प्लांटिंग मटेरियल वगैरे आपण वापरलेलं आहे. हा पण नवीन प्लॉट आहे. हे झाडं टाकून आता 15 ते 20 दिवस झाले. पलीकडे पण आपलं थोडंसं जुनं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तण वगैरे झालेलं आहे. ते तणाचं काही अडचण नाही, ते काढून घेतलं की होऊन जाईल व्यवस्थित. तर आपण पाहू शकता हे जे आपले प्लांट्स आहेत त्याची गुणवत्ता वगैरे आपण पाहू शकता. याचा जो मेन स्टेम आहे, हा जो मेन स्टेम आहे, तर या प्रत्येक स्टेमची आपण साईज पाहू शकता. कोणताही बघा, काहीच अडचण नाही. तर आपण प्रॉपर याच्यासाठी जे प्लांटिंग मटेरियल वापरलेलं आहे ते प्रॉपर एकदम ज्या झाडाचं किंवा ज्या फांदीचं फळ कट झालेलं आहे ती फांदी वापरलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती जी मॅच्युअर फांदी वापरलेली आहे त्या मॅच्युअर फांदीमुळं अशी आपली जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे हे पाहू शकता आपण. पानं पण खूप म्हणजे खूप चांगली ग्रोथ आहे एक 2 ते 2.5 महिन्याच्या मानाने. तर हे जे आपले प्लांटिंग मटेरियल आहे तर ते आपल्याकडं अवेलेबल आहे. आपल्याला जर काही मटेरियलची रिक्वायरमेंट असेल तर आपण ऑर्डर देऊन आपली बुकिंग करू शकता. आणि ज्यावेळेस पण आपल्याला गरज आहे, समजा जूनमध्ये जर आपल्याला लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी बुकिंग वगैरे सध्या चालू आहेत. प्रॉपर आपल्याला प्लांटिंग मटेरियल भेटेल एकदम मॅच्युअर फाट्यांचं, की जेणेकरून आपली हा जो 4 वर्षाचा प्लॉट आहे, आता जूनमध्ये याला 4 वर्ष कंप्लीट होतील, तर त्याचंच हे सगळं प्लांटिंग मटेरियल आहे. एकदम प्रॉपर मॅच्युअर फाट्या वापरलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण आपल्या बागेची ग्रोथ पण चांगली होणार आहे. आणि जम्बो रेडचे एकदम अतिशय गुणवत्तावान रोपे आहेत. की हे जे मदर प्लांट जे आहेत त्याची ॲव्हरेज साईज 300 ते 400 ग्रॅम आणि हायेस्ट साईज 800-900 ग्रॅम होते, की जेणेकरून आपली बाजारामध्ये गुणवत्ता चांगली राहील आणि आपल्या फळांना पण चांगले बाजार दर भेटतील आणि आपल्याला प्रॉफिट होईल. तर त्याच्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला हे प्लांटिंग मटेरियल पाहिजे असेल तर हे पण भेटेल. जर आपल्याला स्टिक पाहिजे असतील तर स्टिक पण भेटतील. आपण हे पाहू शकता, ह्या 3 फुटी कटिंगची आपण लागवड केलेली होती, तर याचे रिझल्ट पाहू शकता. 3 महिन्यामध्येच हा आपला प्लॉट वरती गेलेला आहे. हे पाहू शकता आपण, पूर्ण एक कटिंगच लागवड केलेली होती.
तर मित्रांनो, ही 7 डिसेंबरची लागवड होती. तर आपण पाहू शकता ह्याची ग्रोथ. हे सगळे मित्रांनो कारण आहे की आपलं जे मटेरियल आहे प्लांटिंग मटेरियल ते खूप चांगलं आहे की कारण आपली पहिले 3 वर्षे बागेत छाटणी झालेली नव्हती आणि आपण त्याच्यानंतर छाटणी घ्यायला चालू केली. कारण जेवढं आपला मदर प्लांट जुना तेवढे आपल्या झाडांची ग्रोथ चांगली होणार आहे. ही गोष्ट तर कुठं दोहराईच नाही ह्याच्यामध्ये. आपण याला पण आता मी तुम्हाला 1-2 झाडं उपटून दाखवतो त्याच्यामुळे वगैरे कशा आहेत त्या. हे पाहू शकता मित्रांनो, आपण प्लांटिंग मटेरियल मी जे साईज पाहू शकता. तर आपण एक झाड उपटून पाहू. पाहू शकता मित्रांनो मुळ्या वगैरे ह्याच्या. आता तुमच्यासमोर उपटलेलं झाड आहे, तरी पाहू शकता याच्या मुळ्या वगैरे प्रॉपर एकदम मुळीवरती पण आपण काम केलेलं आहे. हे प्लांटिंग मटेरियल पण पाहू शकता आणि वरी जो याचा पुटवा आहे तो पण पाहू शकता. तर मित्रांनो, जर आपल्याला प्रॉपर मटेरियल पाहिजे असेल, आपल्याला जर बागेमध्ये पहिल्याच वर्षी चांगलं उत्पन्न वगैरे घ्यायचं असेल, जर फळांची गुणवत्ता वगैरे चांगली पाहिजे असेल तर प्रॉपर प्लांटिंग मटेरियल वापरणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे जर आपल्या काही ऑर्डर वगैरे असतील रोपांच्या तर तुम्ही मला डायरेक्ट संपर्क करू शकता. माझ्या इथं नर्सरीला येऊन तुम्ही भेट देऊ शकता. जर तुम्हाला सगळं व्यवस्थित वगैरे वाटलं तरच तुम्ही बुकिंग करा, काय अडचण नाही. तुम्ही कधी पण येऊन व्हिजिट करू शकता. तर माझा ॲड्रेस आहे गाव ज्योतिबाचीवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. किंवा आपण मला डायरेक्ट कॉल करून पण बुकिंग वगैरे करू शकता. तर माझा मोबाईल नंबर आहे 7218856046. आपण नर्सरीला येऊन मित्रांनो एकदा व्हिजिट करा, आपला प्लॉट वगैरे बघा. सगळं जर नियोजन आपल्याला व्यवस्थित वाटलं तर आपण बुकिंग करू शकता, काहीच अडचण नाही. हे पाहू शकता मित्रांनो, आपण जवळजवळ 98 ते 99% रोपं आपली वापलेली आहे. कुठेतरी 1-2% रोपांमध्ये जास्तीत जास्त मर झालेली आहे. ते मर पण कशामुळे तर पाणी वगैरे समजा. आता हे पाहू शकता, हे पिवळं पडलेलं रोप, तर इथं पाणी जास्त झालं होतं त्याच्यामुळे ते रोप पिवळं पडलं आहे. तर असं थोड्याफार प्रमाणात होतच असतं, काय अडचण नाही. तर मित्रांनो, जर काय प्लांटिंग मटेरियल लागत असेल तर आपण इथं येऊन व्हिजिट करू शकता, ऑर्डर देऊ शकता, काय अडचण नाही. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओ. Thank you.